दोन भाऊ, सत्तर हजार लोक, स्मार्ट सिटी आणि करोडोंचा घोटाळा. हिंदी सिनेमाला नवी स्क्रिप्ट मिळावी अशीच ही बनवाबनवी आता समोर आली आहे. उच्चपदस्थ लोकही कसे या जाळ्यात अडकले, नेमकं घडलं काय, गंडवलं कसं, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. तर राजस्थानमधले हे दोन भाऊ रणवीर बिजरानिया आणि सुभाष बिजरानिया त्यांनी सत्तर हजार लोकांना फसवलंय. मोठे नफे आणि आमिष दाखवून दोन हजार सातशे कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. मोठी स्मार्ट सिटी, अलिशान घरं, ऑफिसेस आणि प्लॉटला त्यांच्या जाहिरातींना, त्यांच्या चित्रांनाच भुलून हे सत्तर हजार लोक अगदी गंडलेत सुद्धा. या भावांनी आपल्या कंपनीला dholera smart city प्रकल्पाचा भाग म्हणून घोषित केलं आणि दावा केला की त्यांच्याकडे आठशे एकर जमीन आहे, जी जागतिक दर्जाच्या शहरात रूपांतरित केली जाईल. सत्तर हजार पेक्षा अधिक लोकांना फ्लॅट, प्लॉट आणि गुंतवणूक योजनांचं आमिष दाखवून मोठ्या नफ्याचं आश्वासन देण्यात आलं. खरं तर या घटनेचा पाया टाकला गेला तो दोन हजार चौदा मध्ये. दोन हजार चौदा मध्ये रणवीर बिजरानिया हे dholera इथं जमीन खरेदी करणारे पहिले होते. त्यानंतर त्यांचाच भाऊ निवृत्त लष्करी कर्मचारी सुभाष बिजरानिया यांनीही निवृत्तीनंतर मिळालेल्या तीस लाख रुपयांमधून जमीन खरेदी केली. यानंतर दोन्ही भावांनी नेक्सा एव्हरग्रीन कंपनीची स्थापना केली आणि दोन हजार एकवीस मध्ये अहमदाबादमध्ये या कंपनीची नोंदणी केली. गुजरातमध्ये स्मार्ट सिटीची निर्मिती होणार आहे, dholera smart city. या dholera स्मार्ट सिटीमध्ये उच्च परतावा आणि जमीन देण्याचं आश्वासन देऊन त्यांनी गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचा आरोप होतोय. त्यांनी dholera शहरातील अनेक प्रकल्पांचे फोटो दाखवून गुंतवणूकदारांना फसवलं आणि शिवाय या योजनेत इतरांना रेफर करण्यासाठी मोठं कमिशन आणि बक्षिसं देखील समाविष्ट होती, ज्याची टक्केवारी लेव्हलनुसार बदलायची. शिवाय काही गुंतवणुकीचे टप्पे हे साध्य करण्यासाठी लॅपटॉप, बाईक, कार, घड्याळ यांसारखी बक्षिसं देखील दिली होती. जर गुंतवणूकदारांनी आणखी काही गुंतवणूक आणले तर त्यांना अतिरिक्त कमिशन देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं होतं. त्यांनी त्यांची टीम तयार केलेली, ज्यात सलीम खान, समीर, दातार सिंग, रक्षपाल, ओमपाल आणि सव्वरमल अशी लोकं होती. त्यांच्याद्वारे त्यांना राजस्थानमध्ये हजारो एजंट तयार केले, ज्यांना मोठं कमिशन दिलं. देशभरातील गुंतवणूकदारांकडून सुमारे दोन हजार सहाशे शहात्तर कोटी रुपये उभारण्यात आले, तर जवळपास दीड हजार कोटी रुपये कमिशन म्हणून वाटण्यात आले. आता पैसे उभारल्यानंतर या भावांनी राजस्थानमध्ये अलिशान गाड्या, खाणी, हॉटेल्स आणि अहमदाबादमध्ये फ्लॅट्स, गोव्यात पंचवीस रिसॉर्ट्स खरेदी केले. त्यांनी अडीचशे कोटी रुपये रोख घेतले आणि उर्वरित पैसे सत्तावीस बनावट कंपन्यांना हस्तांतरित केले. कथित फसवणुकीनंतर त्यांनी त्यांची सर्व कार्यालय बंद केली आणि अर्थातच ते पळून गेले, फरार झाले. यानंतर आता राजस्थानमधील जोधपूर पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय आणि तपास सुरू केलाय.
जूनच्या दुसऱ्या आठवड्यात राजस्थान, गुजरात आणि दिल्लीतील पंचवीस ठिकाणी छापे टाकण्यात आले. शनिवारी तिथंच ईडीनं झुंझुनू, सिकर, जयपूर, जोधपूर आणि अहमदाबाद इथून दोन कोटी चार लाख रुपये रोख जप्त केल्याचं समोर आलंय. आणि याशिवाय बँक आणि क्रिप्टो खात्यांमध्ये पडलेले पंधरा कोटी रुपये देखील गोठवण्यात आले आहेत. पण घोटाळ्याच्या रकमेच्या तुलनेत ही वसुली खूपच कमी आहे. या कंपनीनं सांगितलं होतं की हा प्रकल्प हे भारतातील पहिलं ग्रीन फील्ड शहर असणार आहे. लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी निवृत्त लष्करी जवानांना ऑफिस ऑपरेटर बनवण्यात आलं होतं. या घोटाळ्याचे सूत्रधार सुभाष बिजरानिया आणि रणवीर बिजरानिया हेच आहेत. ते सिकरमधील पानलावा इथले रहिवासी आहेत. dholera smart cityच्या नावाखाली त्यांनी हा घोटाळा केलाय. त्यांनी एकूण पंधराहून अधिक शेल कंपन्या स्थापन केल्या आणि एजंट्सना देखील मोठं कमिशन दिलं. एजंटनी लोकांना मोठी स्वप्न दाखवली आणि सरकारी कर्मचारी, पोलीस, निवृत्त लष्करी जवान यांना लाखो कोटी रुपये गुंतवायला भाग पाडलं. अशा प्रकारे त्यांनी सत्तर हजारांहून अधिक लोकांकडून पैसे उकळले. कंपनी दर मंगळवारी गुंतवणूकदारांना पैसे परत करण्याचं आश्वासन द्यायची, पण चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस नंतर हे पेमेंट पूर्णपणे थांबलं. खरं तर dholera smart city असा प्रकल्प गुजरातमध्ये खरंच सुरू होतोय. dholera smart city प्रकल्प हा केंद्र आणि गुजरातचा संयुक्त प्रकल्प आहे. ही भारतातली पहिली ग्रीनफील्ड स्मार्ट सिटी असेल आणि तिचा आकार हा दिल्लीच्या आकारापेक्षा दुप्पट असेल. आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांची कार्यालयं इथं बांधली जात आहेत आणि दोन हजार बेचाळीस पर्यंत ते विकसित होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे खऱ्या प्रकल्पाच्या नावाखाली लोकांना लुबाडून आणि लोकांनीही आमिष आणि प्रलोभनांना भुलून चौकशी न करता गुंतवणूक करणं हे कसं अंगाशी येऊ शकतं हेच दिसून येत आहे. दोनही भाऊ अजून फरार आहेत. पैसे गेल्यातच जमा आहेत, पण पोलीस तपासात भविष्यात काही हाती लागतंय का हे पाहणं आणि जे झालंय यातून धडा घेणं हे महत्वाचं आहे. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.